दोन अज्ञात मारेकऱ्यांनी शेवगाव शहरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याच्या डोक्यात लाकडी दांडके मारून प्राणघातक हल्ला केलाय. घटनेनंतर हल्लेखोर पसार झालेत. हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या व्यापाऱ्यास खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना शुक्रवारी सकाळी 9:15च्या सुमारास घडली आहे. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये घबराटीचं वातावरण तयार झाले. याबाबत मिळालेली माहिती अशी, शेवगाव नेवासा रस्त्यावरील बॉम्बे मशिनरीचे मालक संजय सबलोक सकाळी दुकान उघडून बसले होते. सकाळी 9:15च्या दरम्यान टी शर्ट आणि खाकी पॅन्ट घातलेले आणि तोंडाला बांधलेले दोन हल्लेखोर हातामध्ये लाकडी दांडके आणि कमरेला चाकू लावून दुकानात शिरले. त्यातील एकाने काचेवर लाकडी दांडके मारले. त्यावेळी तेथील मालक संजय श्रीराम सबलोक यांनी कोण पाहिजे असं विचारताच त्या हल्लेखोरांनी हातातील दांडके जोराने त्यांच्या डोक्यात मारले. दुसरा हल्लेखोर मोठमोठ्याने म्हणत होता की वार कर, त्याच्यावर वार कर. हल्लेखोर हिंदीमध्ये बोलत होते. मात्र संजय सबलोक मोठ्याने ओरडल्याने तेथे कामगार आणि नागरिक धावून आले. त्यामुळे हल्लेखोरांनी पळ काढीत बिगर नंबर प्लेट असलेली होंडा शाईन घेऊन पसार झाले. हल्लेखोर सकाळपासूनच दांडा घेण्यासाठी शहरामध्ये फिरत होते, असे तेथे जमलेल्या नागरिकांपैकी एका नागरिकाने सांगितलंय. सबलोक यांच्या डोक्याला गंभीर जखम झाल्याने त्यांना शेजारील असलेल्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यांच्या डोक्याला 5 टाके पडले आहेत. शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी सबलोक यांची भेट घेतली आहे. पोलिसांनी हल्लेखोराला सायंकाळपर्यंत अटक न केल्यास शहरातील सर्व व्यापारी दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध करणार आहेत.
अचानक आले, सेट काउंटरला होते आणि काउंटरवर त्यांनी डायरेक्ट खोऱ्याच्या दांडीने वार केला.
किती जण होते काय?
एकच जण होता आतमध्ये, काही बोलले नाही, काय नाही, काही.
पैसे विषय नाही का?
पैसे काही विषय.
आणि लगेच मारून पळून गेले का? किती जण होते?
एक जण बाहेर होता, एक जण आतमध्ये होता.
sandip dehadray सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.